नमस्कार मित्रांनो, मी विलास राजपूत. आज आपण बघणार आहोत व्हर्मी वॉश कशा पद्धतीनं आपण घरच्या घरी तयार करू शकतो. मित्रांनो, हा आपला छोटासा सेटअप आहे. मित्रांनो, हा आपण वर्मी वॉशचा सेटअप तयार केलेला इथं आपल्या शेतामध्ये स्वतः आम्ही, आणि आपण आपल्या घरच्या घरी आपल्या शेतामध्ये कशा पद्धतीनं व्हर्मी वॉश आपण तयार करू शकतो. हा जो आपला सेटअप आहे मित्रांनो, हा हे ड्रम आणलेले होते मी आणि हे ड्रम कट केल्याच्या नंतर याच्या अशा दोन बाजू झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता हा सेटअप कशा पद्धतीनं आपण तयार केलेला आहे. तुम्हाला पूर्ण डिटेल आपण या व्हिडिओमध्ये देणार. सुरुवातीला आपल्याला आपण जे शेणखत घेतो ते शेणखत पूर्णपणे थंड झालेलं असावं आणि एक 30 ते 35 दिवसाच्या आतलं शेणखत आपल्याला लागतं. लई जुनं आपल्याला चालत नाही. आणि हे जे शेणखत आहे याच्यामधला जो मिथेन गॅस आहे तो पूर्णपणे आपल्याला काढणं गरजेचं आहे. सुरुवातीला शेणखत आणल्याच्या नंतर या बॅलरमध्ये भरून घेणं, बॅलरमध्ये भरल्याच्या नंतर आपल्याला काय करणं आणि सुरुवातीला गांडूळ सोडल्याच्या नंतर 10 ते 15 दिवस आपल्याला हे जे बॅलरमध्ये पाणी येणार आहे पाणी आपल्याला रिटर्न याच्यामध्ये टाकणार की आपल्या सुरुवातीला आपल्याला नुसतं शेणखताचं पाणी मिळणार आहे. रिसायकल केल्याच्या नंतर 10 ते 15 दिवसाच्या नंतर आपण हे पाणी मग त्याच्यानंतर आपण व्हर्मी वॉश कनेक्ट करू शकतो. चांगल्या क्वालिटीचं जर आपल्याला व्हर्मी वॉश घ्यायचा असेल तर आपल्याला गांडुळाची संख्या ही आपल्याला 5 ते 10 kg ठेवावं लागते. आता हे जे आपण हे जे आपण शेणनेट टाकलेले मित्र, का टाकलेलं आहे? कारण की आपल्या गांडुळाला अंधार, जर जितका अंधार आपण त्यांना दिला तितक्या चांगल्या पद्धतीनं गांडूळ आपलं काम करतं मित्रो. कारण की त्याच्यासाठी आपल्याला याच्यावर आपण शेणनेट टाकू शकतो, लिंबाचा पाला टाकू शकतो, त्याच्यानंतर आपले कट्टे राहते का ते सुद्धा टाकले त्याच्यावर चाल. जितकी छाव, जितका अंधार याच्यामध्ये होणार मित्रो, तितक्या आपलं गांडूळ चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. आणि हे जे आपण फिटिंग केलेली, स्वतः मी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही जी ठिबकची जी पाईपलाईन मित्रो, अशा पद्धतीने याला 12 इंचचा होल आपण घेतलेला आहे. ती मारून जर पाणी मारल्याच्या नंतर हे पूर्ण पाणी आपलं या टपामध्ये एकत्र होतं. मित्रांनो, आपण हा जो व्हर्मी वॉश मित्रो आपला, हा एकरी आपल्याला 10 ते 15 लिटर सोडणे बाग असेल, अद्रक असेल, ऊस असेल, प्रत्येक पिकासाठी आपण याला वापरू शकतो. ते 15 लिटर एकरी आपल्याला ड्रिपनं सोडणे मित्रो याला. तशीच मित्रो पूर्ण फिटिंग अशी केलेली आहे, तुम्ही स्वतः ही फिटिंग घरी करू शकता, काहीच अवघड नाही मित्रांनो. आपण हे घरच्या घरी करू शकतो. आपल्याला फक्त आपल्या शेतीचा खर्च कसा कमी करता येईल त्याच्यावर आपल्याला जास्तीत जास्त भर देणं गरजेचं. हे जे गांडूळ आहे हे आयसिनिया फटेडा ही व्हरायटी ही तुम्ही पाहू शकता. आता हे ताजं शेणखत टाकलेलं आहे आपण, एकदम रेड कलरचा हा गांडूळ. अशा पद्धतीनं हा काम करतो. फिटिंग कशा पद्धतीने मी केलेली आहे, तुम्ही एक ड्रम घेऊन सुद्धा करू शकता सुरुवातीला, त्याच्यानंतर आपल्याला हळूहळू वाढता येतो. आपण ही जी फिटिंग बघितली, आता आपण हे शेणखत आता ताजं भरलेलं आहे. हा एक सेटअप आपला आणि दुसरा पलीकडून एक हे आता गांडूळ खत काढणं चालू आहे. ही जी फिटिंग इथे आपण काय केलेलं आहे बघा मित्रांनो, याला आपण एक डब्बा कापून घेतलेला आहे, त्याच्यावर पूर्ण अशी बारीक जाळी बसवलेली आणि याच्यावर इथं जो खालून होल आहे याच्यावर आपण पूर्णपणे असं टेकून ते मध्ये जायला नको, नुसतं पाणीच आपल्याला गांडुळाचं प्राप्त व्हायसाठी ही जाळी बसवणं गरजेची. आता हे काढणं चालू आहे, कारण की हे बघा तुम्ही कशा पद्धतीनं आपलं खत तयार झालेलं आहे. आता अशा पद्धतीने ही फिटिंग तुम्हाला लागत असलं मला फोन करा, माझा नंबर आहे 8459759485. व्हर्मी वॉश याच्यामध्ये आपण टेस्ट केली, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता 16 प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट आपल्याला याच्यामध्ये भेटत आहे. Calcium, magnesium, sulphur, zinc, boron, potash, 16 प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट याच्यामध्ये प्राप्त. आपण हा रिपोर्ट काढून आणलेला आहे. आपण जे शेणखत आपल्या जे कंदवर्गीय पीक आहे त्याच्यासाठी जे आपण शेणखत वापरतो मित्र, शेणखत न वापरता आपण जर ते शेणखत डिकम्पोज केलं तर वापरलं तर आपल्याला बराचसा फायदा होणार आहे. कारण की आपण डायरेक्ट जे शेणखत आपल्या शेतामध्ये वापरतो त्याचे आपल्याला दुष्परिणाम भोगावे लागते मित्र. कारण की तिथं उन्नीचा प्रादुर्भाव आणि बुरशीचा अटॅक खूप जास्त, खूप मोठ्या प्रमाणात होतो. त्याच्यासाठी आपल्याला ते शेणखत डिकम्पोजच करावं लागतं. कारण की डिकम्पोज झाल्याच्या नंतर आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात जाणवतो. आपण हे जे गांडूळ मित्रो, आयसिनिया फटेडा ही जी व्हरायटी मित्रो, हे गांडूळ आपण देतो 300 रुपये किलोनं आपण देतो मित्रांनो. तुम्हाला जर लागले तर मला कळवा, मी तुम्हाला नक्की मदत करेन. आणि तुम्हाला असं नाही की तुम्ही माझ्याकडून घ्या, तुम्हाला जिथे भेटेल तिथं घ्या, पण तुम्ही स्वतः हा प्रकल्प आपल्या घरच्या घरी तयार करा मित्रांनो. मित्रांनो, हे जे आपण बघत आहात हे आपलं गांडूळ खत एकरी 3 ते 4 टन आपल्याला वापरणं गरजेचं आहे मित्र. कारण की कमी बी असलं तरी आपल्याला रिझल्ट याचे भरपूर छान भेटणार आहे मित्रांनो. वर्मी वॉशचं तसंच आहे, भरपूर चांगले रिझल्ट आहे मित्र. प्रत्येकाने वापरा, आपल्या घरच्या घरी बनवा.